वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. आता हे आई आणि दोन मुलं आलेत माझ्याकडे. आमच्याकडे कोणीतरी आलं आहे, खूप सिरियस मॅटर आहे. ते लोक जेवायला बसवले त्यांनी. काय झाले ते आपण जाणून घेणार आहे आत्ता ताबडतोबीनं. कोणीतरी पेशंट आहे आणि मिस्टर अँड मिसेस आहेत ते. बोलू आपण त्यांच्याशी काय झालं ते.
असं लेटर हे बनवून देतच नाही मला. मी तिथं पाठक सरांना भेटलो.
नमस्कार हो, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं प्रमोद दयाराम शिंदे, मी हिंगणवेड्याचा आहे.
थांबा थांबा, जवळ घे. नाव सांगा. नाव सांगा, नाव.
नमस्कार, मी प्रमोद दयाराम शिंदे, मुक्काम पोस्ट हिंगणवेढा, तालुका जिल्हा नाशिक. माझी मिसेस आहे, 3 वर्षापासून ब्लड कॅन्सर आहे तिला. तर आमची ट्रीटमेंट नामको हॉस्पिटलला चालू आहे, RP ऑफिसच्या समोर.
हां.
तर पेशंट मी 3 दिवसापासून ॲडमिट केलं आहे. तर 3 दिवसापासून त्याला सलाईन नाही, काहीच नाही. फक्त म्हणताय का मंजुरी येते, मंजुरी येते, मंजुरी येते. अजून मंजुरी आली नाही, काही ट्रीटमेंटही नाही. फक्त आम्हाला 3 दिवसापासून बसून ठेवलं आहे.
आणि काय सांगताय?
आणि मंजुरी येते, मंजुरी येते, मंजुरी कॅन्सल झाली आहे, मंजुरी नवीन टाकायची आहे, तेच चालू आहे त्यांचं. आणि जेव्हा हॉस्पिटल माझ्या मिसेसला ब्लड कॅन्सर आहे.
काय झालंय तुमच्या मिसेसला? कधी डिटेक्ट झाला?
3 वर्षा 2 वर्षापूर्वी.
बरं. आणि ट्रीटमेंट कुठं चालू आहे?
नामको हॉस्पिटल, RT ऑफिससमोर.
कायम?
काय हो, प्रत्येक वेळेस यांची मंजुरी येते, 2-2 3-3 दिवस बसावं लागतं, मंजुरी येत नाही.
पण दरवेळेला छळच होतो का? हां. काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीनं हा छळ होतो? काय अडचण काय त्यांची?
यांना असं वाटतं हमेशा का पेशंटनी कॅशमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि कॅशमध्येच इलाज करावा.
हां.
पण आमची आर्थिक परिस्थिती अशी नसल्यामुळं आम्ही महात्मा ज्योतिबा फुले योजनेमार्फत हे सुविधा घेतो त्यांची. त्यांचे प्रत्येक त्रास आहे.
हां. अच्छा.
तारखेला दुपारी ॲडमिट झालो, मंजुरीसाठी टाकलं.
आणि आज किती तारीख आहे?
आजची 29 तारीख आहे. तर 3 दिवसापासून माझ्या मिसेसला यांनी सलाईनसुद्धा लावलं नाही किंवा काही ट्रीटमेंटसुद्धा दिल्या नाही.
हां. मग ते तर इथं when flow लावलेलं आहे ना?
ते आमच्या सरांनी CBC report काढले, तर CBC रिपोर्टमध्ये ब्लड 5.5 दाखवलं. तर सरांनी रिक्वेस्ट केली त्यांना की तुम्ही एक ब्लड बॅग लावा. तर त्यानंतर मग सरांच्या रिक्वेस्टनुसार एक ब्लड बॅग लावली आणि तीही आम्ही कॅशमध्येच घेतली.
हां. हां. हां.
हो, 1121 रुपये भरायला लावले त्यांनी. मी ऑनलाईन भरले 1121 रुपये. प्लस हे लागणारे जे ॲसेसरीज आहे, when flow वगैरे, 3 वे आणि बाकीच्या वस्तू आहे, तर त्या पण मला कॅशचमध्ये घ्यायला लावला. आणि हमेशा म्हणता का गरिबांना परवडणारे आणि श्रीमंतांना आवडणारे हॉस्पिटल, आणि इथं कोणत्याही प्रकारचं मोफत काही नाही, आणि सर्व पैसे दिले.
तसं काही नाही आहे. जेवण पण केलं नव्हतं मग तिथे?
जेवण दुपारी केलं होतं.
अच्छा.
हो.
आणि पण इथं निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कार्यालयात तुम्ही का आले?
मी संध्याकाळी त्यांना विचारलं मंजुरी आली का, तर ते म्हणे नाही आली. तर म्हटलं मी माझं पेशंट घेऊन डायरेक्ट भावे साहेबांच्या ऑफिसला चाललो आहे. मी तिथनं निघालो आणि पेशंटला हो तिथून फोन लावला, साहेबांना फोन लावला.
फोन लावला ना तिथून तुम्ही?
साहेबांना फोन लावल्यानंतर साहेब म्हणे या ऑफिसला, आणि आम्ही तिथून निघालो. आणि निघाल्याच्या नंतर टाकळी गावपर्यंत आलो आणि हॉस्पिटलचे फोनवर फोन चालू झाले आम्हाला का तुमची मंजुरी आली आहे, तुमची मंजुरी आली.
बर.
तर मग 3 दिवसापासून मंजुरी येत नव्हती आणि जेव्हा भावे साहेबांचं मी नाव सांगितलं तर मग पुढच्या 10 मिनिटामध्ये मंजुरी आली कशी, हा प्रॉब्लेम आहे.
हा प्रॉब्लेम आहे तुम्हाला.
आणि आम्ही एक हो, आणि आम्ही एकटेच नाही, आमच्यासारखे असे कमीत कमी 10-10, 20-20 पेशंट आहे, तर त्यांची मंजुरी येत नाही.
म्हणजे 10 मिनिटात आली तुमची.
3-3, 4-4 दिवस हे हॉस्पिटल वेटीच जातं आणि हमेशा खूप त्रास देतं.
हॉस्पिटलचं नाव सांगा पुन्हा.
नामको हॉस्पिटल, RTO office समोर, नाशिक.
नाशिक. हां, ह्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांना भेटले, कोणते कोणते अधिकारी तुम्हाला सांगतात, आजपर्यंत कशी ट्रीटमेंट मिळाली?
आजपर्यंत ट्रीटमेंट जोपर्यंत 1.5 लाख रुपये योजनेमध्ये येत होते वर्षासाठी एक पेशंटला, तोपर्यंत योजना चांगली होती, रिस्पॉन्स चांगला होता आणि मंजुऱ्या लवकर हो मंजुऱ्या यायच्या आणि सगळं व्यवस्थित व्हायचं.
आणि हे पण काम करत होते.
पण ज्या दिवसापासून 1 जुलैपासून जेव्हा आमचे रेकॉर्ड अपडेट झाले आणि अपडेट झाल्यानंतर इथं मंजुऱ्या येत नाही.
मग
हमेशा यांचं एकच सांगणं आहे का सिस्टम डाऊन आहे, सिस्टम डाऊन आहे. हे मोबाईल बघत बसणं, नाश्ता करत बसणं, स्टाफ लोकांचं कंटिन्यू हेच हसणं, त्यांचं त्यांचे त्यांच्या हो त्यांचं त्यांचं चालूच असतं.
हसणं खिदळणं चालूच असतं.
हे पेशंटकडेही लक्ष देते नाही आणि स्टाफ ज्यांना गरज आहे पेपरची काय आहे ते सांगते नाही व्यवस्थित आणि व्यवस्थित बोलते नाही.
हे कुठे दाखवा बरं तुमची फाईल. हां, हे बघा, हे नामको हॉस्पिटलचं हे लेटर हेड आहे. मी खूप गंभीरपणे सांगतोय, नामको हॉस्पिटल हे जगलं पाहिजे, नामको हॉस्पिटल हे तगलं पाहिजे, नामको हॉस्पिटल हे वाढलं पाहिजे. खाजगी कॅन्सर हॉस्पिटल हे माड्यावर माड्या आणि गाड्यावर गाड्या करतायत आणि लोकांना ट्रीटमेंट मिळतेच याची काही खात्री नाही. हे ट्रस्टचं ऑफिस आहे. या ट्रस्टच्या ऑफिसला जमीन, जुमला, इमारत सगळ्याला सगळ्या दानशूर लोकांनी खूप मदत केलेली आहे. पण सेवाभाव, खरं तर आरोग्य आणि शिक्षण हे दोन्हीही सेवा क्षेत्र आहेत, नफेखोरीची ही ठिकाणं नाहीतच. नामको हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आजपर्यंत जितेंद्र भावेज लाईव्हमध्ये मी कधीच लाईव्ह केलेलं नाही. का बरं? तर हे ट्रस्टचं ऑफिस, ट्रस्टचं दवाखाना आहे आणि इथं लोकांना मोफतमध्ये सगळी ट्रीटमेंट मिळण्याची शक्यता आहे. पण आजपर्यंत जेव्हा जेव्हा त्यांच्याशी माझा वाद झाला तर त्यांचे जे चेअरमन आहेत पारख म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही माझ्याशी थेट बोलत जा. पण ते एकदा दोनदा किंवा तीनदा माझ्याशी फार फार तर उत्सुकतेनं उत्साहानं बोलले, नंतर त्यांना माझाही कंटाळा यायला लागला.
तर ह्या नालायकीचा मी निषेध करतो की ज्यांना चॅरिटेबल नाव लावून काम करायचं आहे ना, तर त्यांनी खरंच अशी हृदयापासून त्यांच्यामध्ये चॅरिटी पाहिजे. तिथं कुठलाही धंद्याचा घाणेरडा उग्र दर्प, घाणेरडा गटारीसारखा वास येता कामा नये. तर हा नीचपणा बंद झाला पाहिजे. नामको हॉस्पिटलच्या बाबतीत बोलताना आहे ना, माझं डोकं ठिकाणावर ठेवून मला बोलावं वाटतं आणि कधीच त्यांना आपण असं लाईव्ह घ्यावं असं मला कधीच वाटत नाही, कधीच वाटत नाही. पण आज या ताई आहे, ब्लड कॅन्सरनी ग्रस्त बाई आहे आणि एकट्याच नाही या, कारण नामको कॅन्सर हॉस्पिटल असल्यामुळे तिथं जेवढेही पेशंट आहेत ते सगळे कॅन्सरचेच आहेत ना. तुमच्यासाठी जरी ती रोजची गोष्ट असली तरी प्रत्येक माणसाच्या बाबतीत ती एक विशेष आणि महाभयंकर अशी गोष्ट आणि घटना आहे. याची जाणीव तिथल्या स्वीपरपासून तर पारख साहेबापर्यंत, पारख साहेबाच्या वरती अजून कोणी विश्वस्त असतील त्यांच्या मनात पाहिजे हे सगळं, हा भाव पाहिजे त्यांच्या मनामध्ये. नुसतं चॅरिटेबल चॅरिटेबल असे ढोलकं वाजून होणार नाही. तुमच्यामध्ये ती भावना जोपर्यंत उत्पन्न होत नाही, त्याच्यातनं तसं सगळा सेवाभाव निष्पन्न होत नाही, तोपर्यंत हा चॅरिटेबल हा शब्द आहे ना कधीही सिद्ध होणार नाही. वेड घेऊन पेडगावला जाणं सोडून द्या. चेहरे पे कही चेहरे लगा लेते हैं ये लोग. चेहऱ्यावर चेहरे चढवलेले आहेत तुम्ही, तुमचे बुरखे फाडलेच पाहिजे. ज्या पद्धतीनं जनता तुम्हाला जीव लावते, प्रेम देते, दानशूर लोक तुम्हाला मदत करतात, तिथं खुट्ट सुद्धा आवाज यायला नको. म्हणून आजपर्यंत शेकडो तक्रारी आल्या तुमच्या मला, पण कधीच लाईव्ह केलं नाही. पण आज हा माणूस बायकोला घेऊन थेट व्हेनफ्लो लावलेल्या अवस्थेमध्ये, व्हेनफ्लो लावलेल्या अवस्थेमध्ये माझ्याकडे येऊन राहतो. त्याच्या बायकोच्या पोटात अन्नाचा कण नाही. जो माझी शूटिंग करतोय हा रियाज आहे, याचा जेवणाचा डब्बा त्यांनी त्या बाईला खायला दिलाय. लाज वाटू द्या तुम्हाला, थोडीशी शरम वाटू द्या. हरामखोरीची काही हद्द असते, नीचपणाची काही हद्द असते. हे जे सगळे कॉर्पोरेट हॉस्पिटलनी सगळं ते वेढून ठेवलंय ना नाशिक, वोकार्ड हॉस्पिटल घशात घातले दात त्यांच्या. सह्याद्री, अशोका, अपोलो, मॅग्नम, जयराम, अजून बरेच त्या याच्या जवळ आहेत, अजून मुक्तीधामच्या जवळ सगळे कॉर्पोरेट हॉस्पिटल. पैसा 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 पैसा, डोकं फाटायची वेळ आली आमची.
नरडीचा घोट घेता का लोकांच्या? लाज शरम बाळगा काहीतरी. स्वीपर पासून तर थेट मोठ्या MD MS doctor पर्यंत आणि MD MS doctor पासून तर विश्वस्तापर्यंत, पारख साहेबापासून तर विश्वस्तापर्यंत, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये मनामध्ये जी दयामाया निष्पन्न होत नाही ना त्यांनी तिथं कामच करू नका. थोबाड काळे करा, उलथे पालथे पडा तिकडं, बंद करून टाका हे दवाखाने, नाटकं बंद करा तुमचे. मनापासून काम नाही ना करायचं, नाटकं नाही करायचे अजिबात. त्या मुन्नाभाई MBBS सिनेमामध्ये तो जो डीन दाखवलेला आहे तो म्हणतो दगड हृदयाने काम करा, दगड हृदयाने काम करा. आणि संजय दत्त शेवटपर्यंत सांगत राहतो मनापासून काम करा, मनापासून काम करा. आणि संजय दत्त सगळ्या पेशंटना हसवतो त्याच्यामध्ये. तर तो संजय दत्त जो प्रत्येक पेशंटला हसवू शकतो, त्याच्यासाठी जीव काढू शकतो, अशा वृत्तीचे आणि लायकीचे माणसं दवाखान्याच्या क्षेत्रामध्ये पाहिजे. तसं नाहीये. काय हाल झाले त्या माणसाचे. मला पोचायला 2 तास लागले त्यांच्यापर्यंत. माझे सगळे कामं मी त्यांना अलाउड केलं, या माझ्या ऑफिसला बसा, झोपा, काही प्रॉब्लेम नाहीये. अरे काहीतरी तर लाज लज्जा आबरू शरम हया सगळी विकून टाकली का तुम्ही सगळ्यांनीच? सारखे बिलं, सारखा त्या बिलाचा पैसा वसुल्या आणि प्रत्येकाला ब्लॅकमेल, नीचपणाची हद्द झाली. अरे शरीरशास्त्राचा तुम्हाला अभ्यास आहे, त्याचा गैरफायदा एवढा उचलाल तुम्ही. सांगाल लई शहाणपणाचे डोस पाजू नका आम्हाला, शेवटी पैशाशिवाय काम चालत नाही. आम्ही तुम्हाला सांगितलं नव्हतं चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू करा म्हणून, केलं ना तुम्ही मोठ्या मनाने. तुम्हाला या कॅन्सरचा भस्मासूर दिसतोय ना डोळ्याला, लावा नीती नियम तिथे. लोकांचा छळ करू नका. 3-3 दिवस लोक मरण यातना, नरक यातना भोगतात. मंजुरी येते, मंजुरी येते, मंजुरी येते. शासनाला सुद्धा लाज नाही. ॲमेझॉनचं सर्व्हर जगभर विकलं जातं, त्याच्या अंडर 100-150 कोटी जनता, 200 कोटी जनता त्या सर्व्हरच्या अंडर सगळे कामं करते. आणि सगळ्या शासनाचे सर्व्हर नॅशनल इन्फॉर्मेशन सर्व्हिसेसच्या अंडर. लाज वाटू द्या त्या NIC NIS वाल्यांना. आणि शासनाला ॲमेझॉनचे सर्व्हर घ्यायला काय जीव जातो का? का तर पैसे खायला मिळत नाही म्हणून? ICICI, HDFC आणि अन्य सगळ्या बँका आणि दवाखाने, काय अजून सगळ्या कंपन्या असतील, सगळ्यांचे सर्व्हर एकदम तगडे चालतात. शासनाचे सर्व्हर का डाऊन असतात दर दर वेळेला?
प्रत्येक शासनाचं प्रत्येक काम सर्व्हरशी संबंधित. Server down, server down, server down. Collector करतो काय? विभागीय आयुक्त करतो काय? पालकमंत्री करतो काय? आमदार खासदार करतो काय? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतो काय? आरोग्यमंत्री चकाट्या पिटतो का? शरम करा. जनता काडीपेटीमधून सुद्धा तुम्हाला टॅक्स तुमच्या नरड्यात चेळते. सगळा शासकीय महसूल तुमच्या तिजोऱ्यांमध्ये येतो आणि हरामखोरांनो सगळा इलिगल इलिगल सगळा पैसा चोरून नेता आणि जनतेला असं वाऱ्यावर देतात सोडून तुम्ही लोक. लाज वाटायला पाहिजे. पहा किती कागद कागद कागद, हे बघा किती कागद गोळा करायचे या माणसानी. आणि कॅन्सर का होतो तो हरामखोरांनो, तुम्ही त्या लोकसभेत आणि विधानसभेत बसून आहे ना हे सगळ्या विषाच्या अन्नाला परवानग्या दिल्या. सगळं विषाचं अन्न खायला लागतंय लोकांना आणि म्हणून लोकांना या कॅन्सरचा बळी व्हावं लागतंय. हे बघा किती कागद, या कागदांना काही लिमिट? किती पैसे गेले कागदांना सगळे
1001 रुपयाच्या पुढे गेले.
आतापर्यंत?
आत्तापर्यंत टोटल 3 वर्षात माझे 10 एक लाख रुपयाचे लगभग संपले पैसे साहेब माझे हॉस्पिटलला.
3 वर्षात, नामकोमध्ये ट्रीटमेंट घेऊन सुद्धा, नामको हॉस्पिटलमध्ये कायम 3 वर्षापासून ट्रीटमेंट घेऊन सुद्धा 10 लाख रुपये या माणसाच्या खिशातनं गेलेले आहेत.
हो.
वाजे साहेबांनी काय लिहून दिले?
हे PM care फंडसाठी ॲप्लिकेशन करायला लावलं त्यांनी.
केलं का मग?
आज पेपर क्लिअर झाले, अजून पोस्ट करायचं.
झालं का मंजूर?
पोस्ट नंतर 3 महिन्यानंतर मग आपल्याला अकाउंटला पैसे येणार हॉस्पिटलच्या.
आणि याला वेग नाही मिळत का? वेगाने होत नाही काम, 3 महिन्याच्या आत नाही होत.
नाही, वेगाने नाही होत. 3 महिने कमीत कमी 1.5 ते 3 महिने लागतात, 1.5 महिना ते 3 महिने. आणि पाठक सरांना मी भेटलो.
हा
पाठक सरांना म्हटलं का तिथलेच विश्वस्त आहे हॉस्पिटलचे.
हे बघा, कोण आहे पाठक सर? हां
तर त्यांना म्हटलं माझं मिसेसचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे मंत्रालयामधनं स्कीममध्ये होतं आहे फ्री ऑफ कॉस्ट, तर मला तुम्ही कोटेशन द्या.
हां हां हां
तर मी यांच्या मागं कमीत कमी 8 ते 10 दिवसापासून फिरतोय. इथं निर्धन योजनेमार्फत होते,
निर्धन योजनेमार्फत शासनाच्या
BMT bone marrow transplant होतंय.
बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे शासनाच्या स्कीममधून फ्री होतं अशी माहिती यांनी मंत्रालयात जाऊन काढली आणि पाठक साहेबाच्या बोडख्यावर मारली.
मंत्रालयात जाऊन
पाठक साहेब काय बोंबलला?
तर त्यांनी पाठक साहेब बोलले का म्हणे आमच्या ज्यांनी होणार नाही आणि आम्ही तुम्ही जर नाही बोलले आम्हाला तिथं मंत्रालयात जाऊन किंवा हा बोलले तरी आमच्या मागं चौकशीचा फेरा लागेल आणि आम्हाला एवढी चॅरिटी येत नाही, त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला माफ करा, आमच्याकडनं हे शक्य होणार नाही.
हा, इथं पाठक साहेबाला मदत करण्याची खासदारांनी गरज आहे, आमदारांनी त्यांना मदत करण्याची गरज आहे. 3-3 आमदार छाताडावर आहे आमच्या नाशिक महानगरामध्ये, एक खासदार आहे, एक पालकमंत्री.
काय करता तुम्ही? जर या नामको हॉस्पिटलला सरकारला घाबरून घाबरून जर काम करावं लागत असेल ना, अरे थू तुमच्या सरकारवर आणि थू तुमच्या सत्तेवर. कुठंच डोक्याने काम घेणार नाही, कुठंच जनतेला रिलीफ मिळेल असं कामच करणार नाही. सगळीकडं पैसा, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. काय सांगणार? तालुका अध्यक्ष आहेत आमचे जितेंद्र सूर्यवंशी.
नमस्कार.
सटाणा.
हो, मी बागलाण तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी, बागलाण तालुका अध्यक्ष. आज नाशिक येथे आम्ही आलो. इथे सरांच्या ऑफिसला आल्यानंतर हे जे आहे तिथं काय म्हणतो?
प्रमोद शिंदे.
प्रमोद शिंदेजी यांचा सरांना फोन आला की आम्ही वेन फ्लोअरचं आमचं पेशंट आहे, माझी पत्नी आहे, कॅन्सरने ती बाधित आहे आणि मला 3 छोटे छोटे मुलं आहेत आणि 3 दिवसापासून आम्ही तिथे ॲडमिट आहोत आणि कुठलीही ट्रीटमेंट आमच्यावर झालेली नाही. आणि ज्या काही ट्रीटमेंटसाठी जे योजना आहे, जन आरोग्य योजना आहे, त्या योजनेच्या याच्यातून त्यांना सर्व डाऊनच्या नावाखाली कुठलीही ट्रीटमेंट दिली गेली नाही आहे. आणि जे काही त्यांनी मंत्रालयात जाऊन जी काही योजना आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांटची, तर त्याच्यासाठी लागणारं कोटेशनसुद्धा हॉस्पिटलने त्यांना दिलेलं नाही आहे.
देत नाही.
तर या जगात सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं? तर ज्या अर्थी शासनाने काढलेल्या ज्या योजना आहेत की लोकांना दिलेली आश्वासनं आहेत, आमदार खासदार निवडणूक लढवतात, मोठमोठे आश्वासनं देतात, खरं तर हे आश्वासन हे पूर्ण करतच नाहीत आणि या आश्वासन पूर्ण करत नाहीत. परंतु जी सर्वसामान्य जनता आहे की त्यांना या आरोग्य व्यवस्थेच्या याच्यात एक आपण त्याला स्लो पॉयझन म्हणू शकतो की ज्या प्रकारे भाजीपाला असतो किंवा ज्या प्रकारे शेती व्यवसाय केला जातो, तर त्या याच्यात सुद्धा अत्यंत म्हणजे जे कीटकनाशकं वापरली जातात, तर बाजारात मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होते.
नामकोची फाईल नाही तिथे.
तर त्याच्या याच्याने सरकार आरोग्य व्यवस्था यंत्रणा जी आहे ती कुठल्याही पद्धतीने काम करत नाही. आणि हे जो स्लो पॉयझन आहे, हा जो काय भाजीपाला असो किंवा हो तर काही फळे असो, तर याचा दुष्परिणाम सर्वसामान्यांना होतोय. आणि तिथे कुठलाही लगाम किंवा सेंद्रिय तुम्ही कृत्रिम हे करा, शेती करा, तर त्या ठिकाणी कुठल्याही अशा, आता आम्ही ग्रामपंचायतच्या याच्यातून आम्ही येतो, तर त्या ठिकाणी मोठमोठे पैसा शासनाचा खर्च होतो की तुम्ही शेतकऱ्यांच्या कार्यशाळा घ्या, त्यांना जास्तीत जास्त कमी फवारणी करून किंवा शेणखत असो किंवा गोमूत्र असो त्याच्या साह्याने कशी शेती केली जाईल, त्याच्याने रोगमुक्त कसं जीवन जगता येईल, या प्रकारे शासनाने पैसा तुंबड म्हणजे 1-1 2-2 लाख रुपये या राज्य सरकारच्या आणि शासनाच्या निधीतून खर्च केले जातात.
जीवन जगता येईल,
पण हे पैसे, रिझल्ट काही येत नाही.
रिझल्ट काही येत नाही.
आणि सर्वसामान्य माणूस आज मृत्यूच्या दाराशी येऊन तर यांना 5-5, 10-10, 20-20 लाख रुपये बिले देऊन सुद्धा आज त्यांची परिस्थिती इथे ज्या अर्थी ते 3 दिवसापासून तिथे होते. भावे सरांना फोन केला, भावे सरांनी एका शब्दावर त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या ऑफिसला या. या ठिकाणी त्यांच्या त्या ताईंच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. या ठिकाणी आमचे रियाज सर आहेत, तर मीडिया प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख, त्यांनी स्वतःचा डबा त्यांना जेवायला दिला. अरे एवढी घाण परिस्थिती असेल, तुम्ही आमदार खासदार तुम्ही जर एवढे जर आश्वासन देत असाल जनतेला आणि तुम्हीच लोकांना मारत असाल तर माझ्या वतीने या गोष्टीचा प्रचंड मी एक बागलाण तालुका अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टीने निषेध करतो आणि तुमच्या या यंत्रणेवर थू आहे, मी हे एकदम छाती टोकीन सांगतो. तर सर्वसामान्य या ठिकाणी जगण्याचं जर काही या ठिकाणी जितेंद्र भावे सरचे जे काम करतायत, जे लोकांना मदत करतायत, ते एकदम या ठिकाणी म्हणजे निशुल्क याच्यातून कुठलेही याची आस न बाळगता करतात. आज त्यांनी केलेले जे कार्य आहे त्यांच्या कार्याला आमचा सलाम तर आहेच. आम्ही स्वतःला खूप मोठे भाग्यवान समजतो की त्यांच्या याच्यात आम्ही सानिध्यात येऊन आम्हाला ही परोपकाराचे लोकांची सेवा करायला मिळते आहे आणि सर्वसामान्यांची सेवा आम्ही हे जे चित्र आम्हाला दिसतंय भविष्यात हे चित्र आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली बदलायचा नक्कीच प्रयत्न करू, एवढंच सांगू इच्छितो.
आता तुमचं काय म्हणणं आहे, आता काय मागणी आहे?
वंदे मातरम.
आमची मंजुरी आली आहे तर हॉस्पिटलने आम्हाला व्यवस्थित उपचार देऊन व्यवस्थित करून द्यावं एवढीच मागणी आमची.
बर,
आणि याच्या पुढेही म्हणजे कमीत कमी 50 ते 60-70 जण पेशंट असतील तर ते वेटिंगवर येते.
माझा छोटा फोन आहे ना.
प्रत्येकाची मंजुरी लवकर यावी, यांची तिथं जे कर्मचारी आहे त्यांची आररावी थांबवावी, त्यांचा तो गलिच्छपणा आहे तो थांबवावा, त्यांनी वेळेवर सहकार्य करावं, बाकी एवढी मागणी आमची.
लाव. बरं, हे खाजगीमध्ये जर आपण ट्रीटमेंट घेतली असती तर हे 10 लाख रुपये आजपर्यंत 3 वर्षामध्ये जे खर्च झाले त्या व्यतिरिक्त किती लागले असते बाहेर?
बाहेर बरेच पैसे लागले असते तरी सर बोन मॅरो टेस्ट करायची म्हटली तर 25-1 हजार रुपये लागतात.
तरी
ब्लड बॅग भरायची म्हटली तर या हॉस्पिटलचं असं आहे, मंजुरीमधनं जर ब्लड बॅग भरायची तर 1121 घेता आणि कॅशमध्ये जर बॅग भरायची, कॅशमध्ये आपण जर ॲडमिट झालो तर 1621 रुपये घेता, <clears throat> प्लस इन्क्लुडिंग हे blood भरण्याचे चार्जेस हॉस्पिटल व्यतिरिक्त 500 रुपये वेगळे लावता.
GST वेगळे,
जे हॉस्पिटलला व्हिजिट कर, हो 2100 रुपयाला जाते.
म्हणजे 2100 रुपयाला जाते ती.
मला त्यांनी बिलं दिली होती, तुम्हाला सेंड केले होते मी त्यांचे बिलं आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टही केले होते त्या संदर्भात, तर त्यांनी मग थोडीफार पैसे कमी करून क्लिअर करून दिलं होतं. पण त्या बाबतीत मग त्यांचं नंतर काही विषय नाही.
शशिकांत पारख, आता याच्यानंतर कोणी बदलला असेल तर मला माहिती नाही, पण आता माझ्याकडे त्यांचाच नंबर आहे.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता
आता 9:30 वाजल्यामुळे त्यांनी फोन उचलला नसावा, पण माझं असं म्हणणं आहे जे नामकोशी संबंधित काम करणारे लोक आहेत ना त्यांचा फोन उचलला जावा, काही हरकत नाही, बिझी असू शकतात. पण त्यांचा आता मला कॉल बॅक जर आला तर मी त्यांच्याशी बोलेल आणि पुन्हा एकदा वाघ साहेबांचं काय म्हणणं आहे ते आपण सगळ्यांनी ऐकून घेऊया. थोडक्यात सांगा, काय घटना घडली म्हणून तुम्ही संतापात निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या कार्यालयात आले?
27 तारखेला दुपारी आम्ही ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्याच्या नंतर मंजुरीसाठी पेपर दिले. पेपर 27 तारखेपासून, 27 तारखेचा पूर्ण दिवस गेला, 28 तारखेचा पूर्ण दिवस गेला, 29 तारखेचाही पूर्ण दिवस गेला आणि तरीही ते म्हणताय मंजुरी आलेली नाही, मंजुरी आलेली नाही, मंजुरी आलेली नाही.
धरा असं
त्यांचा एकच शब्द चालू आहे. 3 दिवसापासून आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हॉस्पिटलने कोणतंही सलाईन लावलं नाही, कोणतीही ट्रीटमेंट दिली नाही.
आणि जेव्हा भावेंचं नाव घेतलं त्यावेळेला काय घडलं?
जेव्हा भावे सरांना मी फोन केला आणि भावे सर म्हटले का ऑफिसला या, मी बघतो म्हणून, तर मी त्या हॉस्पिटलला सांगितलं का मी भावे सरांच्या ऑफिसला चाललो आहे. तर मी तिथून 10 मिनटं निघाल्याच्या नंतर लगेच मला हॉस्पिटलमधून फोन यायला लागले का तुमची मंजुरी आली आहे, तुम्ही जाऊ नका, ट्रीटमेंट घ्यायला हॉस्पिटलमध्ये या, ट्रीटमेंट घ्यायला हॉस्पिटलमध्ये. पण मी बोललो मी भावे सरांशी बोलणार, त्यांना माझी व्यथा सांगणार आणि त्यानंतरच मी हॉस्पिटलमध्ये येऊन ट्रीटमेंट घेणार, तोपर्यंत मी काय हॉस्पिटलमध्ये येऊ शकत नाही.
तुमचं पूर्ण नाव परत सांगा.
माझं नाव प्रमोद दयाराम शिंदे. मी मुक्काम पोस्ट हिंगणवेढे, तालुका जिल्हा नाशिक येथे राहतो. ही माझी मिसेस आहे. माझ्या मिसेसला 2 ते 3 वर्षापासून ब्लड कॅन्सर आहे आणि ब्लड कॅन्सरची आम्ही ट्रीटमेंट घेतो.
तुमचं काय म्हणणं आहे?
आज 3 दिवसापासून माझे पोरं टाकून यायले, तर ट्रीटमेंट त्यांनी चालू केली पाहिजे, मंजुरी आली पाहिजे लवकर.
पुढे जाऊ दे,
7 दिवसाचे केमो आहे आमचे.
पुढे जाऊ दे ना.
7 दिवसाचे वर ते 10-12 दिवस लागतात. मग पोरं लहान लहान घरी आहे, ते टाकून यायचे, मग वाईट वाटतं ना जीवाला का मंजुरी नाही आली बस.
जितेंद्र भावे काही कोर्ट नाही, जितेंद्र भावे काही पोलीस नाही आणि जितेंद्र भावे काही आरोग्यमंत्री पण नाही. पण जनतेला 3-3 आमदार शहरात असताना, जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त असताना, आरोग्य क्षेत्रातला आरोग्य उपसंचालक इथं झक मारायला बसवलेला आहे शालीमारला, एक सिव्हिल सर्जन असताना, एक डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेज असताना, इकडे SMBT college असताना या कॅन्सर पेशंटांना या नाशिक महानगरपालिका क्षेत्रात एवढ्या भयंकर मरण यातना भोगाव्या लागतात. वरनं नामको कॅन्सर हॉस्पिटलला शासनाची जीही मदत मिळत असेल, जीही मदत मिळत असेल, त्यांनी पत्करलंय, करावंच लागेल, पर्यायच नाही. कोणी ही फुशारकी किंवा मगरुरी मला सांगायचं नाही आम्ही किती करतो. सांगितलं नव्हतं, जनता आली नव्हती ताट तामन घेऊन, अक्षता घेऊन, निरांजनी घेऊन तुम्हाला ववाळायला नव्हतं सांगितलं का तुम्हीच करा, तुमच्याशिवाय कोणीच नाही असं कोणी सांगितलं नव्हतं तुम्हाला कधी. औरंगाबादला कॅन्सर हॉस्पिटल चालू आहे शासनाचं, नसेल तुमच्या एवढं सक्षमपणे चालू, पण ट्रीटमेंट लगेच मिळाली असती. आज किती दिवस झाले ट्रीटमेंट मागताय तुम्ही?
3 दिवसापासून मागतोय सर.
3 दिवसापासून 72 तास ब्लड कॅन्सरचं पेशंट तुमच्या दारामध्ये ना तळतळ तळतळ करतं, एक नाही, कारण तुमच्या हॉस्पिटलचं नावच नामको कॅन्सर हॉस्पिटल आहे. तर त्याची शरम वाटू द्या तुम्हाला. ही हरामखोरी बंद करा आणि ज्याच्या पार्श्वभागात ताकद आहे ना यांची सेवा करण्याची, त्यांनीच तिथं काम करायचं, नाही तर थोबाडं काळे करा, उलथे पालथे पडा, कुठं जायचं तिकडं जा. आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना सांगतो, तुम्ही जनतेचा तळतळाट घेताय, तळतळाट घेताय, तळतळाट घेताय, भोगावं लागेल तुम्हाला प्रत्येकाला.